आज आपल्या खरं तर आपल्या महिला बचत गट, महिला अंगणवाडी सेविका मदतनीसाच्या प्रतिनिधी मला मागच्या 8-10 दिवसापूर्वी भेटल्या होत्या आणि त्या सर्वांनी मला वेळ मागितली, मामा मला तुम्हाला राखी बांधायला यायचंय, आणि मी त्यांना आज रविवारची वेळ दिली. आणि आपण आज सगळ्या आमच्या बहिणी, आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. खरं तर आपल्याला माहिती आहे की मी पाठीमागं पण इथंच ह्याच ठिकाणी आपण महिला भगिनी गेल्या वर्षी बसलो होतो आणि मी तुम्हाला एवढंच म्हणलो होतो की मी काय फक्त निवडणुकीपुरता तुम्हाला मतदानासाठी मत मागणारा मामा नाहीये. तुमचं आमचं नातं जसा तुमचा सक्का मामा तुमच्यावरती जसा प्रेम करतो, तुमचा मोठा भाऊ, तुमचा लहान भाऊ, तुमचे आई वडील तुमच्यावरती जसे प्रेम करतात तसं एक प्रेम करण्याचा प्रयत्न तुमच्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न मी किंवा माझे कुटुंबीय भविष्यामध्ये निश्चित प्रकारे आम्ही करू, हा पण शब्द आपल्या सर्वांना देतो. राज्याचा कृषी मंत्री झाल्यानंतर आता हे पण खरं आहे की पूर्वी थोडं क्रीडा विभाग असताना, अल्पसंख्याक किंवा युवक कल्याण विभाग असताना किंवा राज्यमंत्री असताना किंवा आमदार असताना थोडा वेळ आपल्याला आपल्या तालुक्यासाठी देता येत होता, तालुक्यासाठी फिरता येत होतं. परंतु आता तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, जरी मी तुम्हाला भेटलो किंवा भेटलो नाही तरी शेवटी तुम्हा लोकांनी, तुमच्यासारख्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती इतकं प्रेम केलेलं आहे, इतका प्रेमरूपी तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद दिलेला आहे, तेव्हा तुम्हा सगळ्या लाडक्या बहिणीचं उपकार मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरू शकणार नाही, हे पण तुम्हा सगळ्यांना सांगतो. राजकारण येत असतं, होत असतं, कुणी काय ताम्रफट घेऊन जन्माला येत नाही, परंतु नेहमी लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपल्याला एखादं पद मिळतं त्यामुळे त्या पदाच्या माध्यमातून माझ्या गरीब माणसाची सेवा कशी करता येईल, माझ्या गरीब माणसाला कसा न्याय देता येईल, तो देण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी नेहमीच केलेला आहे. आणि मी नेहमी लोकांना सगळ्यांना सांगतो, कदाचित मोठी माणसं माझ्याबरोबर कमी असतील, मोठी माणसं फॉर्च्युनर गाड्यावाली, मोठ्या इनिवा गाड्यावाली सगळीच म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी कमी असतील. पण माझ्याकडे असणारी माणसं, मोटरसायकलवाली माणसं, कधी कधी त्या मोटरसायकलमध्ये म्हणजे साधी मोटरसायकल, ज्या मोटरसायकलला पॅन्डल नसणारी माणसं, गरीब माणसं आणि तुमच्यासारख्या लाडक्या बहिणी ही माझी ताकद आहे, हे पण तुम्हा सगळ्यांना सांगतो. त्यामुळं आज हा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांना आलेला, तुम्हा सर्वांना सुद्धा कालच रक्षाबंधन होतं, आजही रविवारीमुळे आज तुमचे घरातले तुमचे भाऊ हे तुम्हाला आज त्यांना राख्या बांधायच्या आहेत. मला तुम्हाला एक विनंती करायची की आपण नाश्ता सगळ्यांनी ज्यांनी केला नसेल त्यांनी नाश्ता करून पाठीमागं तिकडे नाश्त्याची सोय, नाश्ता करून जावा. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आमच्या पंचायत समितीतल्या अंतर्गत नर्स असतील, महिला सहाय्यक असतील, जिल्हा रुग्णालयातल्या आमच्या नर्सिंग किंवा मावशी स्टाफ असेल, आशा सेविका असेल, अंगणवाडी सेविका मदतनीस असेल, शहर ग्रामीण असेल, CRP leader आमच्या महिला असतील, बँक सखी असतील, मविमाच्या आमच्या महिला भगिनी असतील, इंदापूर शहरातील आमच्या सफाई कामगार असतील, या सर्वांचं मी निश्चित प्रकारे स्वागत करतो. आणि मी आता असं करतो की आता आपण थोडं, मी असं सरळ जात जातो, तुम्ही थोडं थोडं गडबड न करता आपण हे करूया. आणि जरी तुम्हाला कोणाला कोपऱ्यावरती राखी बांधता आली नाही, तुमची राखी मला मिळाली असं मी गृहीत धरतो, म्हणजे त्यात तुम्ही अजिबात गडबड हे करू नका. तुमचं प्रेम माया अशीच राहू द्या. आणि मी नेहमी सांगतो की शेवटी तुम्ही लोक आज ज्या फील्डमध्ये तुम्ही जिथं जिथं काम करता, तुम्ही लोकांना जर व्यवस्थित तुम्ही तुमचे प्रश्न सगळ्यांचेच आहेत, सेवकाचे आहेत, मदतनीसचे आहेत किंवा आशाताईंचे आहेत किंवा आमच्या नर्स स्टाफचे असतील, सफाई कामगारांचे प्रश्न असतील. कदाचित मला माहित नाही इंदापूरचं सफाई कामगाराच्यातले इंदापूरचं कोण आले का? आलेत, हे सगळे मंडळी आलेत. ताई तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, तुमचा आपल्या इंदापूर नगरपालिकेत किती वर्षाचा प्रश्न जुना होता. तुमच्या जुन्या प्रश्नासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, मी तुम्हाला सांगतो, माझं शिर्डीच्या साईबाबाकडे तोंड आहे, मी प्रामाणिकपणे तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न मी केला.
मी जेणेकरून मी तुम्हाला सांगतो, मी नेहमी म्हणतो की पद हे काय शो करण्यासाठी नसतं. पद काय कुठंतरी बॉडीगार्ड वगैरे कुठंतरी पोलीस समोर करून हे करायचं नसतं. शेवटी त्या पदाचा उपयोग आपल्या लोकांना किती होतो, त्या पदाच्या माध्यमातून किती लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य हे लागतं, याची शिकवण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि त्यामुळं निश्चित प्रकारे त्या महिला त्यांना येऊ द्या पुढं. त्यामुळं निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की भविष्यामध्ये तुम्ही आज सगळ्या माझ्या बहिणी इथं हजर आहेत, तुमचे कुठलेही प्रश्न अडचणी, मी म्हणणार नाही की सगळेच प्रश्न माझ्याकडून सुटतील, पण जे सुटणं माझ्याकडनं शक्य आहे, जे माझ्याकडून पाठपुरावा केल्यानंतर तुमचे प्रश्न सुटणार आहेत, त्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता भविष्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं तुमचा बहुमन पाठीमागं उभा राहील, हा पण शब्द आमच्या सगळ्या बहिणीला देतो. आणि मी नेहमी, तुम्ही कुणी पुरुष वाईट वाटून घेऊ नका, म्हणून घेऊ नका, मी नेहमी सांगतो की जी महिलांची ताकद असते, घरात कुणी काय असू द्या, जर एखादी गोष्ट महिलांनी डोक्यात घेतली, महिलांनी घ्यायचं ठरवलं, तर माझी महिला त्या घरामध्ये काही करू शकते, म्हणजे काही म्हणजे काही बी नाही. त्यामुळे मी नेहमी लक्षात ठेव, मी प्रत्येकाला सांगतो की लाडकी बहीण निवडणुकीच्या अगोदर मी स्वतः माझं मी नेहमी भाषण करायचो, भाषणामध्ये सांगायचो लाडकी बहीण ही का महत्वाची आणि मला का महत्वाची वाटली तुम्हाला आज सांगतो. 2014 ते 19 मी आमदार होतो, विरोधी पक्षाचा आमदार होतो आणि मी स्वतःहून त्यावेळेस आरोग्याची कमिटी मागून घेतली होती की त्या कमिटीच्या माध्यमातून माझ्या इंदापूर तालुक्यातील गोरगरीब माणसाला त्याचा फायदा होईल, गोरगरीब माणसाची सेवा करता येईल. आणि मी ज्यावेळेस पुण्या मुंबईला, तुम्हा सर्वांना माहीत आहे, पुण्यामध्ये असू द्या मुंबईमध्ये असू द्या, मी स्वतःच्या पैशांनी माणसं ठेवलेली आहेत की जेणेकरून ती माणसं इंदापूर तालुक्यातील आपल्या गरीब रुग्णांना, गरीब पेशंटला कसा फायदा होईल, गरीब पेशंटला कशी मदत होईल, त्यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि मला एक आवड आहे, मी दवाखान्यामध्ये पेशंटला ज्यावेळेस भेटायला जातो, ICU सेंटरमध्ये ज्यावेळेस भेटायला जातो, मी पेशंटला भेटायला गेल्यानंतर जो बाहेर हॉल असतो बघा, कसला वेटिंग हॉल, त्या वेटिंग हॉलमध्ये कोणाची गर्दी जास्त असते हो? महिलांची असते. हे मी पाहिलंय, हे मी जाणलंय. कोण असते ती महिला? एक बहीण असते, एक आई असते, एक लेक असते. जी सासूरवासीन बहीण जी सासूरवासीन बहीण, माझी आई बरी व्हावी, माझे वडील बरे व्हावे, माझा भाऊ बरा व्हावा, मग ती सासूरवासीन बहीण नवऱ्याला चुकून, सासऱ्याला चुकून, किडूक मडूक मोडून गहाण ठेवून दवाखान्याची बिल देणारी कोण असते? ती एक बहीण असते. मेडिकलचं बिल देणारी कोण असते? ती एक बहीण असते. त्यामुळे कुणी काय म्हणलं तर बहिणीचं नातं, भावाचं नातं हे वेगळं असतं. आईचं वडिलांचं प्रेम हे वेगळं असतं. आपण नेहमी सांगतो की आई वडिलांचं जर तुम्ही दर्शन घेतलं, आई वडिलांचं जर दर्शन घेतलं तर तुम्हाला लांब कुठेतरी 1000-2000 किलोमीटर जायची गरज नाही, देवाला देवीला तर जायची गरजच नाहीये. आपण विसरतो, आणि इतक्या लांब 1000-2000 किलोमीटर जायची काय गरज आहे आपल्याला? आणि आपल्या घरातच देव आणि देवी आहे रे बाबांनो. त्यामुळे आपल्या घरातल्या आई वडिलांचा पण सर्वांनी सन्मान केला पाहिजे. आणि आपली काळजी ह्या जगात आपल्या आई वडिलांपेक्षा कुणाला काय वाटत, आपल्या आई वडिलांना इतकी कुणाला वाटत नाही रे बाबांनो. बहिणींनो, तुम्हाला मी आज सांगतो, प्रत्येक आई वडिलांना नेहमी वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आम्हाला जे अडचणी आल्या, आम्ही जे मान अपमान सहन केले ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये. त्यामुळे ते आई वडील तुमची खूप काळजी करतात, तुमच्याशी खोटं खोटं रागवतात, खोटं खोटं रुसतात. त्या आई वडिलांचा त्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो. त्यामुळे या जगात तुम्हाला जिवंतपणे जेवढी या लोकांची सेवा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करा. कारण असं आहे की ज्या वेळेस या जगातून आपले आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस आपल्याला आपल्या आई वडिलांचं महत्व कळल. त्यामुळे आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. काम करताना नेहमी उत्साहात काम करा. आणि या जगात तुम्हा बहिणींना एवढं सांगतो, या जगामध्ये सुखी कुणी नाही आहे. हे जग टेन्शन आहे, तकतक आहे, प्रत्येकाला प्रपंच या संसारामध्ये अडचणी अनेक आहे. तुम्हाला वाटत असेल की त्या आमच्या ताईचं, परदेशी ताईचं लय बरं आहे, किंवा ह्या ताई आमच्या अध्यक्षांचं लय बरं आहे, किंवा जाऊ दे आता माझंच म्हणतो, मामाचं किती बरं आहे. आणि प्रत्येकाला दुसऱ्याचं चांगलं वाटतं, प्रत्येकाला दुसऱ्याचं चांगलं वाटतं. तुम्हाला वाटत असेल याला मामाचं तर काय मजा आहे, काय गाड्या माणसं बिनसं काय लय बरं आहे, तर मामाचं मामालाच माहिती आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, आपलंच चांगलं आहे, माझी सून लय चांगली आहे, माझाच मुलगा मुलगी लय चांगली आहे, माझाच मुलगा लय चांगला आहे, जोपर्यंत आपण हे म्हणत नाही ना तोपर्यंत बाबांनो मी आजही सांगतो की तोपर्यंत तुमच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मनासारख्या वाटतील किंवा संध्याकाळी झोपताना समाधान वाटेल. त्यामुळे दुसऱ्याचं नेहमी म्हणतो ना, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. त्यामुळं आपलंच चांगलं आहे, आपलीच मुलगी. आणि एक लक्षात बहिणीनं ठेवा, तुम्ही ज्या वेळेस एखाद्या आता तुम्हाला सुना येतील किंवा बहिणींना तुम्हाला बाकीच्यांना सांगतो की ज्या घरात तुम्ही ज्या वेळेस एखाद्या घरी तुम्ही नांदायला जाता त्यावेळेस तुम्ही मला सुनांना सांगायचंय, सासूला आईचा दर्जा द्या. फक्त सासूला ती मम्मी, मामी, आत्या तसलं काय म्हणू नका आता. फक्त काय म्हणा, आई. आई म्हणा. आई शब्दात एवढी ताकद, मोठी ताकद आहे की सासू सगळी हिरगुळून जाईल. त्यामुळं आणि सासांनो तुम्ही पण सुनांना लेकीचा दर्जा द्या. अरे लेक काय आणि सून काय, लेकीचा दर्जा दिला की कटकट भांडण तांटा काय होणार नाही. त्यामुळे हसत राहा, आनंदात राहा. हे आयुष्य सुंदर आहे, आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की आपणच चांगले आहोत आणि आपणच चांगलं. आणि नेहमी एक लक्षात ठेवा, आपल्याकडून जेवढं पुढच्याचं, मैत्रिणीचं, शेजाऱ्या पाजाऱ्याचं जेवढं चांगलं करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करा. आपल्या बोलण्यामुळं, आपल्या वागण्यामुळं कुणाच तरी नुकसान होईल, कुणाच तरी संध्याकाळची झोपमोड होईल, असं आयुष्यामध्ये कधीही करू नका. आणि नेहमी लक्षात ठेवा, आणि दुसऱ्याचा दुस्वास तर कधी करू नका. त्यात महिलांचं प्रमाण थोडं जास्त असतं, हे आहे असतंच. कसं असतं, ह्यांना वाटतं ही जी साडी लय भारी, ह्यांना वाटतं ही जी साडी लय भारी, हे आमच्या नर्स नाही, ही जी केस लय लांब, तिची केस लय. तर केस साडीपेक्षा तुमचं लक्ष कशावर जास्त असतं? त्या गळ्यातल्यावर. किती हिचं किती तोळ, हिच्या किती तोळ्यात, हिच्या गळ्यात किती तोळ, तिच्या गळ्यातलं किती तोळ्याचं, काय नाही, तोळ्यावाली पण सारखी आणि ग्रॅमवाली पण सारखी. त्यामुळे हसत राहा, खेळत राहा. हे आयुष्यामध्ये हे आनंदाचे दिवस आहेत, आनंद द्या. नातवाला नीट ही करा, सुनसंग किरकिर करू नका, कुणा सासऱ्या संग हसत बघा तुम्ही. आणि किरकिर केली तर झोप त्रास कुणाला होतो? कटकट तकतक झाले त्रास आपल्याला होतो. संध्याकाळी झोपताना आपली आपण झोप घालून घेतो आणि पुढच्या माणसाची पण झोप घालवतो. त्यामुळे हे काय नाही इथंच. आणि एक सांगतो, आणि लय काय होतं तुमच्या महिलांचं, नातीचं कसं व्हायचं, नातूचं कसं व्हायचं, ह्याचं कसं व्हायचं, त्याचं कसं व्हायचं. अरे ह्यात करून तुम्ही विनाकारण प्रेशर घेता. आता त्यांना माहित आहे प्रेशर घेतल्या ह्या नर्सला काय होतं. प्रेशर घेतला की छाती दुखते, आणि छाती दुखल्यावर काय होतं? त्यामुळं हसत राहा, खेळत राहा, हे जीवन खूप. आणि नेहमी सांगतो, हे आज तुम्हाला मी पत्रकार बंधू आहेत आमचे सगळे इथं हजर आहेत, तुम्हाला माहित आहे. आता अंगणवाडी सेविकामध्ये असेल तर माहित आहे, मी प्रत्येक वर्षी तुम्हाला दीपावलीला किंवा ह्याला भाऊबीज आज ही मी प्रत्येक ही निवडणुकीपुरतं हेगडेताई नाही. ही निवडणूक काय असतं, नाही तर पुढाऱ्यांचं काय असतं आमचं, निवडणूक आली ताई बाई सगळं माका असं हे करायचं, काहीतरी करायचं. जी माणसं आपल्याशी प्रामाणिकपणे आपल्याला कंटिन्यू हे करतात, हे कुठं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून न ठेवता ही माणसं आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात. आपण राख्या बांधल्यानंतर निश्चित आपल्या वेळेस आपल्या ज्यावेळेस वेळ येईल, आपल्या ज्यावेळेस प्रसंग येईल, जी आपल्याला मदत करतात, सहकार्य करतात, ती माणसं आपली असतात. त्यामुळे निश्चित प्रकारे राज्याचा कृषी मंत्री हे खूप मोठं पद आहे, हे खूप मोठी जबाबदारी आहे. ही मला हे जी जाणीव आहे की हे पद काय एवढं सोपं नाही आहे. शेवटी लोकांच्या अपेक्षा खूप आहेत, इतक्या अपेक्षा आहेत की त्या पूर्ण करताना निश्चित प्रकारे माझी कसोटी ही लागणार आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेबांनी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं हे पद मला मिळालेलं आहे. या पदाच्या माध्यमातून आपल्या गरीब शेतकऱ्यांना, गरीब माणसाला कशी मदत करता येईल तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता करणार आहे. कागद कुठे? आणि आज तुम्हाला सांगतो की कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा आपण माझ्या महिला भगिनींना मदत करू शकतो. कुठला विषय? प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग महिला बचत गट, CRP आहेत ना इथं? हा, तर इथं ताई तुम्ही महिला बचत गटाला ह्या गोष्टी करा, कारण का काही ठिकाणी 35% अनुदान आहे. मिरची कांडप असेल, पापड असेल, शेवई असेल, मार्केटिंग पॅकेजिंग असेल, डाळमिळ असेल, परत कडधान्यापासून तयार होणारे पदार्थ असतील, बेकरी प्रक्रिया, दुधापासून तयार होणारे पदार्थ, पशुखाद्य प्रक्रिया, तेलघाणा, चकली, बटाटा, गुळ प्रक्रिया आणि आत्मा जे ह्याच्यात आत्मामध्ये 100% अनुदान आहे. त्यामध्ये सेंद्रिय गट स्थापन करून त्यामध्ये सेंद्रिय मालांना त्याला हे करून भरण्या सेंद्रिय गटाच्या बाबतीमध्ये त्याला 100%, कृषी यांत्रिकरणामध्ये 50% अर्जामध्ये लाभ आहे. ट्रॅक्टर, रोटावेटर, ड्रीपमध्ये सुद्धा 75% महिला अनुदान आहे. मी सांगायचं तात्पर्य की परत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना त्यामध्ये 100% डाळिंब, आंबा, पेरू, चिक्कू, आवळा ह्यांना पण 100% अनुदान आहे. तर माझ्या महिला भगिनींनी सुद्धा या कृषी विभागाच्या योजनेमध्ये माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये, मी राज्याचा तर मंत्री आहेच, पण शेवटी मला इंदापूर तालुका सुद्धा माझा दृष्टिकोन माझा महत्त्वाचा आहेच. राज्याबरोबरच माझ्या इंदापूर तालुक्यातील या कृषी विभागाच्या योजनेचा कसा जास्तीत जास्त फायदा देता येईल, लाभ देता येईल, तो देण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे आम्ही सगळेजण पूर्ण करू. कार्यक्रमाला थोडा उशीर झालेला आहे, तुम्ही सगळ्यांनी शिस्तीत नाश्ता करा. मी इथून असंच इथनं आपलं सरळ तिकडं जातो सरळ, आणि आपल्या ह्याच्याप्रमाणे प्राथमिक जरी तुमची राखी जरी तुम्हाला बांधता नाही आली तर तुमची राखी मला मिळाली असं तुम्ही सगळ्यांनी गृहीत धरा. असंच बहिणींनो, या भावावरती प्रेम करा, या भावाला तुमचं साथ द्या, आशीर्वाद द्या. हा भाऊ तुम्हाला कुठल्याही तुमच्या संकटकाळी कधीही तुम्हाला तुम्ही हाक मारल्यानंतर तुम्हाला सहकार्य करेल, मदत करेल. ही तुम्हा सर्व हे आश्वासन माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना देतो. आणि आता प्रश्न किंवा बाकीचं काय जास्त काय तुम्हाला काय सांगत नाही. आणि तुम्ही सर्वांनी एक भावाची एक आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.